स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याकडे दोन जोड्या आणि एक चार दात गोरा आलेला आहे. तर ते पुढीलप्रमाणे सध्या आपण जो व्हिडिओ पाहत आहे त्याच्यामध्ये जे जांभळ्या कलरचे दोन गोरे दिसत आहेत, तर हे दोन दोन दात गोरे आहे आणि कामाला सुरू आहे. तर या गोऱ्याची जी किंमत आहे ते साठ हजार रुपये सांगत आहे दादा. आणि दादाचा मोबाईल नंबरवर दिलेला आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्वद ब्याऐंशी झिरो सात. याच्यावर फोन करून आपण या गोऱ्याची अधिक माहिती मागू शकता आणि या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. कामाची आणि न मारण्याची पूर्ण खात्री आहे. तर बघा, जर आपल्याला हे गोरे घ्यायचे असेल तर दादाचा मोबाईल नंबर वर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि गोऱ्याविषयी अधिक माहिती विचारून गोऱ्याचा व्यवहार करा. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याकडे आणखी एक सिंगल गोरा आलेला आहे. त्याच्यामध्ये चार दात गोरा आहे, पांढऱ्या रंगामध्ये सुंदर गावरान गोरा आहे. पस्तीस हजार रुपये किंमत सांगितली आहे दादानं. दादाचा मोबाईल नंबर वर दिलेला आहे आणि दादाचं नाव आहे ज्ञानेश्वर राठोड, राहणार चिचपाड, तालुका दिग्रस यांच्याकडचा हा गोरा आहे. जर कुणाला घ्यायचा असेल तर वरच्या नंबरवर कॉल करा. नंबर आहे नव शहाण्णव नव्याण्णव चोवीस पंच्याहत्तर चौऱ्याण्णव या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याची अधिक माहिती विचारून या गोऱ्याचा आपण व्यवहार करू शकता. तर अशा पद्धतीने एक जोडी एक गोरा आपण पाहिलेला आहे. तर याच्यानंतर आणखी एक गोरा आपल्यापर्यंत आलेला आहे, जोडीचा आहे. तर ती जोडी जी आहे ती खंडाळा इथून आलेली आहे आणि कडदात बैल आहे दोन्ही पण. आणि या जोडीची किंमतसुद्धा दादानं साठ हजार रुपये सांगितली आहे. दादाचा मोबाईल नंबर वर दिलेला आहे ऐंशी ऐंशी चौतीस पन्नास अठ्ठ्याहत्तर. कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच पुसद बैल बाजारमध्ये. ठीक आहे.
दी.